आपलं स्वागत आहे Maharashtra shakti Newsमध्ये. मी समीर कोतवाल, तुम्ही पाहतात Maharashtra shakti Newsचा हा विशेष लाईव्ह. आता लातूर मॅरेथॉन स्पर्धाची सुरुवात झाली होती. 10 किलोमीटर, 5 किलोमीटर आणि 3 किलोमीटरची ही स्पर्धा इथे पार पडण्यात आली आणि इथे या मुलीने 5 किलोमीटरच्या अंतराचं स्पर्धेत सहभाग घेतला होता. तर आपण ह्याला विचारूया की कशा पद्धतीचे ह्याला या स्पर्धेत सहभाग घेता आलं आणि ह्याच्या अगोदर आपण नाव विचारूया. तुझं नाव काय आहे?
अद्विका प्रवीण देशमुख.
तुझं वय किती आहे?
10.
तू कुठून आलेली आहे?
मी सोलापूर गावावरून आले आहे.
हां, मग तू किती अंतरावरून या भाग घेतलेली, किती किलोमीटर?
5 किलोमीटर.
तुला म्हणजे 5 किलोमीटर या अंतरावर घेतले, तर तुझ्या वयापेक्षा खूप मोठे मोठे होते, पण तुला असं वाटलं नाही की भीती नाही वाटली तुला?
नाही वाटलं.
कारण ह्याचं कारण?
कारण की आपण चांगलं पळलो तर आपला नंबर येतो.
हो. आणि तू ह्याच्या अगोदर पण स्पर्धेमध्ये सहभाग घेतली होतीस?
हां.
हां, आणि तिथला सहभागातलं तू जे घेतलीस तिथला तुझा एक तुला ट्रॉफी, मेडल, त्याबाबत तू काय सांगणार आहे?
मला मॅरेथॉनमध्ये भरपूर ट्रॉफी, मेडल्स मिळाले आहेत. आता 4 महिन्यापूर्वी अहमदपूरला मॅरेथॉन होती, त्यावेळेस मी दुसरा नंबर आला होता माझा 3 किलोमीटरमध्ये आणि मला बक्षीस भेटलं तिथे.
हो का? मग अजून तुला भविष्यात काय करायचं आहे?
मला ऑलिम्पिक प्लेअर रनर बनायचं आहे.
ऑलिम्पिक प्लेअर बनायचं आहे. हो. तर तुम्ही पाहू शकता या मुलीची खरंच खूप मोठी जिद्द आहे आणि अशा जिद्दी मुलीला खऱ्या अर्थाने ऑलिम्पिक स्पर्धेत सहभाग घेता नक्की येणार. आणि तुम्ही पाहत राहा Maharashtra shakti News. धन्यवाद.